ना आश्चर्यचकित झालाय तो एकतर की मी लवकर आलो म्हणून.
माझा लास्ट डे आहे गाईज.
लास्ट डे आहे?
मी सोडतोय.
काय गोष्ट करतो?
हा, ATPL सोडतोय.
अरे यार, सोडत आहे.
सो जे माझं लॉकर आहे ते आधीकडे जाणार.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एकतर मी खूप लवकर आलो आहे, 9 वाजता आलो आहे आणि एकतर मी नाश्ता पण नाही केला होता. तर मी वडापाव खातो आता. तर वडापाव घेतो मी. आणि आज सॅटर्डे आहे, सो सॅटर्डेमुळे आज लवकर यावं लागलं मला. तेच तर वडापाव खातो मी. बघा मला आज कोण भेटलाय, आपला भाऊ धीरज भाऊ भेटलाय.
मी ऑन टाइम असतो, पण आधी आज पहिल्यांदा लवकर आलाय.
<laughs> आश्चर्यचकित झालाय तो एकतर की मी लवकर आलो म्हणून.
हा,
कसं वाटतंय मी लवकर आलो?
एकदम मजेत. पण आजचा माझा लास्ट डे आहे गाईज.
लास्ट डे आहे?
मी सोडतोय.
काय गोष्ट करतो?
हा, ATPL सोडतोय.
अरे यार, सोडत आहे.
सो जे माझं लॉकर आहे ते आधीकडे जाणार आहे.
अच्छा, तुझं लॉकर माझ्याकडे ट्रान्सफर.
हा हो, कारण की ते आठवण म्हणून.
अच्छा
हा हो, देऊन दे चावी वगैरे घे, कारण की मी उद्यापासून नाही दिसणार.
ठीक आहे, thank you. मला चाबी देऊन देशील ना? हा, नाही येणार आहे. आणि चल मी येतो, तू चाय पी. चल बाय.
चल बाय.
बाय. काय बोलती?
ही प्रतीक्षा आहे.
हां
चहा सातकीला चहा लागतो, चहा आणि रोल.
सारखं. चल Pratiksha, good morning.
Good morning.
मग मनीषा आहे नाही?
ही मांजर आहे मनीषा.
<laughs> हे मनीषा, गुड मॉर्निंग.
हिला मनू नावाच्या, हिला मनू म्हणून बोलतात. मांजर आहे एका प्रकारची.
चला ए, मी येतो रे, बाय.
Bye bye.
खूप दिवसानंतर लवकर आलो आहे मी 9 वाजता. आणि खरं खूप भारी वाटत आहे, 9 वाजता आलो. सगळेजण मित्र विचारताय की आदित्य तू लवकर आलायस. हा, तेच म्हटलं मी आलो आहे लवकर. आणि काय नाही, आता मित्रांनो मी जातो, माझं वर्क करतो. आणि मेन ना आज आमच्या जी प्रोसेसची पूर्ण ना हे जाणार आहे, ट्रिप जाणार आहे. तुम्हाला म्हणजे कुठे जाणार आहे माहीत आहे का? ते जाणार आहे इकडं महाबळेश्वरला. तो महाबळेश्वरला जाणार आहे ते. आणि मी तर नाही जाणार आहे. मला खूप जण बोलले होते की चाल चाल म्हणून, तर माझं जमत नाही, सो त्यामुळे. आणि थोडेसे कामं आहे समोरचे, सो त्यामुळे मी नाही चाललो आहे. आणि ताई पण राहणार ना घरी, ताईला एकटं सोडून कसं मी, तेच एक तर. तर मी काही नाही, मी नाही चाललो आहे. तर माझी टीम जात आहे पूर्ण महाबळेश्वरला. आज आहे सॅटर्डे. खूप दिवसापासून म्हणत होतो की सॅटर्डे कधी येईन, सॅटर्डे कधी येईन. तर फायनली सॅटर्डे आज आला आहे. आता काही नाही बाबा, आजचं पूर्ण वर्किंग करायचं, उद्याचा संडे राहणार, सो उद्या संडेला आराम करायचा. आणि बघू संडेचा कुठला प्लॅन म्हटलं तर संडेचा प्लॅन पण बनवू, कुठेतरी जाऊ. तर काही नाही मित्रांनो, आता वाजले 9:15 झाले आहे. तर काही नाही, मी आता माझं वर्क करतो. तुम्हाला आता डायरेक्ट 11:30चा मला टी ब्रेक भेटणार, सो टी ब्रेकमध्ये भेटणार तुम्हाला. चल बाय. आमच्या दोघांना टी ब्रेक झाला आहे, तर आता आम्ही जात आहे पोहा खासाठी.
कारण की मी लवकरात लवकर कारण की मी लवकरात लवकर लीड टॅग करून दिल्या, 2 लीड टॅग केल्या.
काय काजल मॅडम, तुझे 2 झालं का?
हा, आणि काल जे लीड टॅग करून दिलं त्या काही 8 लीडचा टार्गेट होता, मग ते पूर्ण टॅग केलं.
माझं झालंच नाही रे बाबा.
आणि ते हो, आधी नाही चालला महाबळेश्वर, खूप लांब ट्रिप चालली यांची.
ट्रिप जात आहे, बट मी जात नाही रे. <laughs> खूप लांब म्हणजे इथून किती किलोमीटर असेल ते?
हा, अरे जवळ आहे, 2 तास
म्हणजे किती तास लागणार? 2 तास नाही रे, हार्डली 3-4 तास तर राहणारच, तेवढे तास तर लागणारच ना max to max.
max to max, max
आता काय नाही, दोघे आता आम्ही दोघं जण खातो आता पोहा.
लागतातच. पोहा.
खूप भूक लागली आहे आम्हाला. वडापाव खाल्ला होता मी, तू चाय पिला होता ना फक्त?
हो, फक्त चहा आणि रोल खाल्ला होता, क्रीम रोल.
आता वडापाव खातो, ए वडापाव म्हणतो आपला, पोहा खातो.
पोहा खाऊ.
ले ले ले,
तुझे कर.
स्टार्ट कर. ना एक नंबर. अरे क्वालिटी आहे पोहा खायची. कधी या तुम्ही आमच्या ऑफिसच्या बाहेर पोहा खायसाठी, भारी आहे. कुठला आहे? इंदोरी पोहा. आता मी तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो, जातो मी. आता लंच ब्रेक झाला आहे 2:30चा. सो आता मी जेवण करायला जातो, लिफ्टमध्ये जातो. लिफ्टमध्ये कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे. मी लंच करतो आणि सगळे माझे मित्र जात आहेत ट्रिपला. मला खूप जण बोलले की चाल म्हणून तू ट्रिपला महाबळेश्वरला. म्हटलं मी नाही येतो, म्हटलं मला काम आहे, सो त्यामुळे. तर काही नाही, मी जेवायला जातो, वर जात आहे कॅन्टीनला. आवाज नाही देत, काही नाही.
दिला होता.
साबुदाणा आणलाय आज, सो खातो आम्ही.
सांग ना.
तर माझं झालं आता जेवण, तर मी जातो माझ्या परत कामाला. आणि आज मी उडीच घातली आहे, दिसत आहे का तुम्हाला? दिसत नसेल बघा, आता दिसत आहे का? तर मी जातो आता जेवायला नाही, परत काम करायला. काम करतो, मग तुम्हाला आता डायरेक्ट भेटतो घरी जायच्या वेळेस. चालली सॅलरी आली आणि सोडून चालली ही मनीषा पण.
मनीषा जा रही है ना? Bye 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 bye.
Salary आली आणि मस्त चालले पडून. माझे फ्रेंड्स ना, आज सॅलरी आली, मंथ एंड होता, आज सॅलरी आली आणि बस सॅलरी आली की सोडून जात आहे. ॲक्च्युली प्रोसेस चेंज झाली ना, सो त्यामुळे. आणि ते बोललेत बी का सॅलरी येणार तर सोडून जाणार, तर जात आहे ते सोडून. 7:30 वाजले आहे, माझं झालं आहे ऑफिस. तर माझं ऑफिस सुटलं आणि ताईचा मला मेसेज आला होता, ताई घरी गेली आहे. तिचं लवकर सुटलं होतं ऑफिस, सो त्यामुळे आता मी जातो घरी. जॅकेट घातली आहे आणि स्टॉल पण बनला आणि कॅप पण घातली आहे.
एकदा जर नाही म्हणलं ना तर नाही.
हे बघा धीरज पण भेटलाय. धीरजचा लास्ट डे होता. हे धीरज, तुझा लास्ट डे होता ना? तर बाय.
एक मिनिट.
हॉटेलमध्ये आलो आहे आमंत्रण दाल खिचडी घ्यायसाठी. आणि ताईला मी कॉल केला होता, म्हटलं तिला की काहीतरी घेऊन येऊ का म्हणून. ती बोलली की बघ तुझ्या मनाप्रमाणे काहीतरी घेऊन ये. तर मी दाल खिचडी घ्यायसाठी आलो आहे इथं आमंत्रण हॉटेलमध्ये. दाल खिचडी घेतो, घरी जातो आणि जेवण करतो. आणि याचं रिझन काय माहिती आहे का? ताईला सांगितलं नाही मी, की ती विचारेल ना कशाला आणला आहे असं वगैरे. आणि एक तर माझी आज सॅलरी झाली असं त्यामुळे तर मी तिला ट्रीट देणार आहे आज, माझ्याकडून पार्टी दिला दाल खिचडी. तर माझी सॅलरी झाली आहे तर मी दाल खिचडी घेऊन जातो घरी. या.
इथं कुठं देतोय?
हा पार्टी माझ्याकडून.
गरम गरम.
सॅलरी झाली.
ये.
या.
मजा.
कसं वाटत आहे?
गरम गरम.
गरम गरम आहे. दाल खिचडी आणली, आज सॅलरी झाली आहे तर माझी. अजून काय पाहिजे?
चालेल झालं दाल खिचडी पण.
जेवण करतो, दाल खिचडी आणली आहे, करतो. तुझी आली सॅलरी? टाईम आहे, माझी आली. ये.
छान आहे.
छान आहे ना?
म्हणजे ओके ओके.
Okay okay. मित्रांनो, आम्ही जेवण वगैरे केलं आहे, दाल खिचडी आणली होती आणि माझी सॅलरी झाली आहे. ताई पण हॅप्पी आहे, मी पण हॅप्पी आहे. माझी सॅलरी झाली आणि घरी पण पाठवले आहे मी पैसे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो आणि उद्याचा आहे संडे, सो संडेचा ब्लॉग येणारच. संडेमध्ये काय मस्ती करणार आम्ही आणि काय कुठे जाणार, काय प्लॅन आहे संडेचा ते तुम्हाला माहितीच पडणार, येणारच संडेचा पण ब्लॉग. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला bye guys, good night, bye.